नमस्कार भक्तांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. भक्तांनो, मार्गशीर्ष गुरुवार 2025 कधीपासून व्रताचे म्हणजे उपवास कधीपासून चालू होणार आहेत ती मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, तर चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं. नमस्कार मंडळी, भक्तांनो, लवकरच मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष हा एक अत्यंत पवित्र महिना मानला जातो. अनेक भावनिक आणि भक्तांनो, अनेक भाविक भक्त या मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. लक्षात ठेवा, हे महालक्ष्मीचे व्रत घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, ऐश्वर्य मिळावे म्हणून, तसेच श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर नेहमी असावी, लक्ष्मीचा वास आपल्या घरात सतत असावा, कायम असावा, यासाठी हे व्रत धरले जाते. लक्षात ठेवा, हे व्रत करतात. तर आता काही दिवसातच मार्गशीर्ष महिन्याला चालू होणार आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होणार आहे, यावर्षी एकूण किती गुरुवार आहेत, पहिला गुरुवार कधीपासून चालू होणार आहे, पूजा आपल्याला नेमकी कोणत्या वेळेत करायची आहे, व्रताचं उद्यापन कधी करायचं आहे, व्रताचे काय नियम असणार आहेत की जरी तुम्ही या नियमांचे पालन केले तर तुम्ही भक्तांनो केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ तुम्हाला भेटणार आहे. तसेच अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार असल्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की बघा भक्तांनो. आणि माझ्या बंधू आणि भगिनींनो आणि सर्व बहिणींना एकच प्रार्थना आहे, चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला एक लाईक तर नक्की करा आणि कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांग भलं हीच कमेंट करा. ठीक आहे, आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी, जय महालक्ष्मी असे नक्की लिहा. भक्तांनो, श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिनासुद्धा अत्यंत पवित्र समजला जातो. कारण की या महिन्यामध्ये साक्षात श्री महालक्ष्मी आपल्या घरामध्ये विराजमान होत असते आणि ही लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहण्यासाठी, पैसा कायम टिकून राहण्यासाठी, पैसा, शांती, सुख, समाधान घरात नांदावे म्हणून अनेक जण हे मार्गशीर्ष गुरुवार व्रत अत्यंत भक्तिभावाने करत असतात. मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी हे व्रत केले जातं. मार्गशीर्ष गुरुवाराला आध्यात्मिक महत्त्व आहे. भक्तांनो, विवाहित महिला कौटुंबिक सुख संपत्ती आणि समृद्धीसाठी उपवास धरत असतात आणि देवी लक्ष्मी किंवा वैभव लक्ष्मी पूजा करतात. मार्गशीर्ष महिन्याचे शुभ फल प्राप्त करण्यासाठी दर गुरुवारी लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा, संस्कृती आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे. मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केल्यानं भक्तांना लक्ष्मी नारायणाची कृपा येते. मार्गशीर्ष महिना हा खूप शुभ मानला जात आहे. या महिन्यात केली जाणारी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा विशेष फलदायी ठरते. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी भक्तांनो हे व्रत सुरू करून शेवटच्या गुरुवारी त्याचे उद्यापन आपल्याला करायचे असते. पूजेमध्ये देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची मनापासून पूजा केली जाते. यावर्षी मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही 21 नोव्हेंबर 2025 शुक्रवारी होत आहे. अमावस्या जी आहे तर ती 20 नोव्हेंबर 2025 रोजी कार्तिक अमावस्या असणार आहे. दुसऱ्या दिवशी मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात म्हणजेच 21 नोव्हेंबर 2025ला मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होती. कार्तिक अमावस्या ही 19 नोव्हेंबर 2025 बुधवारी सकाळी 9:43 चालू होत असून 20 तारखेला गुरुवारी दुपारी 12 नंतर म्हणजेच 12:16 संपणार आहे. परंतु उदय तिथीनुसार अमावस्या जी आहे तर ती 20 नोव्हेंबर 2025 गुरुवारी समजली जाईल. त्यामुळे शुक्रवारी मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात जी होत आहे, यंदा 4 मार्गशीर्ष गुरुवार असणार आहेत. 27 नोव्हेंबर 2025ला महिला मार्गशीर्ष गुरुवार, तर 4 डिसेंबर 2025ला दुसरा मार्गशीर्ष गुरुवार असणार आहे. 11 डिसेंबरला तिसरा मार्गशीर्ष गुरुवार असणार आहे आणि 18 डिसेंबरला चौथा मार्गशीर्ष असणार आहे गुरुवार. 19 डिसेंबरला अमावस्या आहे, त्यामुळे आपल्याला शेवटचा जो गुरुवार आहे तर तो 18 डिसेंबर 2025 रोजी शेवट गुरुवार करायचा आहे. या दिवशी भक्तांनो, या दिवशी बंधू आणि माझ्या बहिणींनो या व्रताचे उद्यापन करायचं. एकूण 4 गुरुवार असणार आहेत. तर बहिणींनो, मार्गशीर्ष गुरुवार महिन्यात पहिल्या गुरुवारी व्रतांचा प्रारंभ करून शेवटच्या गुरुवारी त्याचं अद्याप करतात. तसेच या वर्षी म्हणजेच 2025 या वर्षी आपल्याला चौथ्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करायचं आहे. परंतु काही जणांना काही कारणामुळे मार्गशीर्ष महिन्यात हे व्रत करायला जमत नसलं तर भक्तांनो, त्या लोकांनी, त्या बहिणींनी कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारी हे व्रत तुम्ही, हा उपवास तुम्ही करू शकता आणि शेवटच्या गुरुवारी त्याची सांगता करावी. काही जण तर वर्षभर ह्या व्रताचे पालन करतात, तर तुम्ही वर्षभर सुद्धा हे व्रत करू शकता भक्तांनो. तर हे मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत कोणीही करू शकतो, लक्षात असू द्या बरं का भक्तांनो. कन्या, स्त्री, पुरुष सर्वजण हे व्रत करू शकतात. माझ्या बाळूमामाच्या भक्तांना सर्वांना ही विनंती आहे की हे व्रत तुम्ही सुद्धा केले तरी चालते भक्तांनी. ठीक आहे. तर या दिवशी दिवसभर उपवास करून हे व्रत केले जातं आणि सायंकाळी उपवास सोडला जातो. लक्ष्मीची मनोभावे पूजा करून आधी नैवेद्य अर्पण केला जातो. पूजा झाल्यानंतर महालक्ष्मीची व्रतकथा, महालक्ष्मीची भक्तांनो पूजा झाल्यानंतर महालक्ष्मीची व्रतकथा आवर्जून वाचली जाते. त्याचबरोबर अनेक जणांना असा प्रश्न पडतो की ही पूजा नेमकी कधी मांडावी, सकाळी की संध्याकाळी? खरे तर ही पूजा तुम्ही सकाळी शक्य होईल तितक्या लवकर स्वच्छ मनाने करून तुम्हाला ही पूजा मांडू शकता. परंतु भक्तांनो, माझ्या बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो, अनेक जणांना ही पूजा सकाळी करायला जमत नाही, म्हणून काही जणांना भरपूर कामे असतात भक्तांनो, किंवा काही कारणास्तव तुम्हाला जर जमत नसेल तर भक्तांनो शक्यतो दुपारी 12च्या आत तुम्ही 12च्या आत दुपारी तुम्ही ही पूजा मांडू शकता, किंवा त्याही वेळेस जर जमत नसेल तर मग सायंकाळी 5 ते 7 या टायमामध्ये कधीही तुम्ही पूजा केली तरी सुद्धा चालते भक्तांनो. बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. परंतु ही वेळ जी आहे तर ती चांगली वेळ असते.
लक्ष्मी येण्याची वेळ असते, तिने सांजेला आपण ही पूजा आवश्यक करायची आहे किंवा करू शकतो. परंतु भर उन्हाचं दुपारी 1-2 वाजता आपण ही पूजा करू नये भक्तांनो. शक्यतो सकाळी किंवा सायंकाळी केली तरी अतिउत्तम. जर या दोन्ही वेळेमध्ये जमणारच नसेल तर मग दिवसभरामध्ये तुम्ही तुमच्या सवडीनुसार ही पूजा मांडू शकता. परंतु दिवसभरातील एखादी वेळ सुद्धा खूप शुभ असते. जसे की भक्तांनो, जसे की सकाळची वेळ शुद्ध, सात्विक आणि चांगली प्रासंगिक असते, त्यामुळे जमलं तर सकाळी करावी. किंवा सायंकाळची वेळ सुद्धा लक्ष्मी येण्याची वेळ असते भक्तांनो, प्रसन्न वातावरण असतं, तेव्हा तुम्ही सुद्धा ही पूजा सायंकाळी मांडू शकता. म्हणून अशा छान प्रसन्न वातावरणात आपण महालक्ष्मीचे आगमन आपल्याला आपल्या घरात केलं तर लक्ष्मी आपल्यावरती नक्कीच खुश होते, नक्कीच प्रसन्न होईल. भक्तांनो, आता आपण या मार्गशीर्ष व्रताबद्दल थोडेफार माहिती पाहूया. परंतु या व्रताचे काही छोटे आणि कमी प्रमाणात नियमसुद्धा आहेत. जर का आपण योग्यरित्या आणि व्यवस्थित आणि व्यवस्थित भक्तांनो या व्रताचे नियमाचे पालन केले तर आपण केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ आपल्याला 100% मिळत राहणार आणि मिळणार. त्यामुळे या नियमांचं पालन आवश्यक करा. जर तुम्ही हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करणार असाल तर प्रत्येक गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. भक्तांनो, शुद्ध अंतःकरणाने आणि अगदी मनोभावे श्रद्धा ठेवून आपल्याला ही पूजा करायची आहे. या दिवशी दिवसभरामध्ये उपवास करायचा आहे. सायंकाळी देवीला नैवेद्य दाखवून रात्री आपण भोजन करून हा उपवास सोडायचा आहे. आणि एखाद्या गुरुवारी जर तुम्हाला काही अडचण आली, कोणत्याही प्रकारची असू दे, कुठली पण अडचण असू दे, तर तुम्हाला गुरुवारची पूजा करता आली नाही तर अशा वेळी आपण फक्त उपवास करायचा आहे. जमलं तर तुम्ही घरातील कोणत्याही एका व्यक्तीकडून पूजा करून घेऊ शकता भक्तांनो. ठीक आहे, लक्षात असू द्या सगळ्यांच्या. किंवा मग नसेल तर फक्त उपवास करावा, कहाणी स्वतः वाचावी किंवा ऐकावी. कहाणी वाचताना आपल्याला घरातील सर्व सदस्यांनी एकत्र बसून ती कहाणी ऐकावी. किंवा तुम्ही शेजाऱ्यांच्या सुद्धा निमंत्रण देऊ शकता, शेजाऱ्यांना सुद्धा निमंत्रण देऊ शकता. आणि सकाळी गायीची पूजा करून गायीलाही नैवेद्य दाखवावा.
उद्यापनाच्या दिवशी म्हणजे शेवटच्या गुरुवारी प्रत्येक गुरुवारप्रमाणेच पूजा करायची आहे, कहाणी वाचायची आहे, आरती करायची आहे. भक्तांनो, 5 किंवा 7 सुवासिनींना किंवा कुमारिकांना बोलावून हळदी कुंकू, एक एक फळ, व्रताच्या कथेची एक एक प्रत द्यावी आणि शक्य झाले तर ब्राह्मणाला शिधावस्त्र आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा. तसेच भक्तांनो, आणि त्यानंतर सर्वांनी भोजन करावे, सर्वांनी जेवण करावे. त्या दिवशीच गुरुवारी संध्याकाळी पूजा आरती करावी, सर्वांना प्रसाद द्यावा. जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये जमले नाही तर कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या लक्ष्मी व्रतात सुरुवात करावी. हे व्रत वर्षभर पाळावे. अडचण निर्माण झाल्यास दुसऱ्या महिन्याच्या पहिल्या गुरुवारापासून हे व्रत चालू केले पाहिजे. असे अखंडपणे वर्षभर व्रत पाळावे भक्तांनो आणि शेवटी त्याचं उद्यापन करावे. त्यामुळे नक्कीच तुम्हाला यश प्राप्त होईल. या दिवशी आपल्या घरातील वातावरण आनंदी, मंगलमय आणि प्रसन्न ठेवावे. <clears throat> कोणालाही अपशब्द बोलू नका, घरात वादविवाद करू नका आणि जसा आपण श्रावण महिना पाळतो तर अगदी त्याचप्रमाणे आपल्याला या दिवसामध्ये घरात मांसाहार बनवणं पूर्णपणे टाळायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा या व्रतादरम्यान योग्य त्या नियमांचे पालन केलं तर तुम्ही भक्तांनो, माझ्या बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो, तुम्ही केलेल्या व्रताचं नक्कीच फळ तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही. बाळूमामांचा आशीर्वाद आपल्या सर्वांच्या पाठीमागे आहे, लक्षात ठेवा. तसेच मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या पूजेच्या संदर्भातील हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओतील संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली आणि आवडली असेल तर तुम्हाला चांगली वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि भक्तांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा. तसेच भक्तांनो या व्हिडिओला तुम्ही लाईक नक्की करा, ठीक आहे. आणि हा तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल संपूर्ण बाळूमामाच्या भक्तांचं आभारी आहे. श्री बाळूमामा प्रसन्न, जय महालक्ष्मी.